वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा आत्मशक्ती, गुप्तबुद्धी आणि परिवर्तनाचा आहे. तुमचा स्वामी मंगळ अत्यंत बलवान स्थितीत असून त्याचा अर्थ तुम्ही जे काही ठरवाल ते साध्य करण्याची प्रचंड ऊर्जा या आठवड्यात तुम्हाला प्राप्त होणार आहे. मात्र राग आणि अधीरता ह्यापासून स्वतःला दूर ठेवा. आत्मविश्वास हा अहंकारात परावर्तित होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. तुमच्या बोलण्यामुळे समोरची व्यक्ती दुखावली जाणार नाही याकडे लक्ष द्या. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने मोठे बदल या आठवड्यात घडू शकतात. काहींसाठी पदोन्नती व नवीन प्रकल्प, तर काहींसाठी जबाबदारीमध्ये वाढ होऊ शकते. तुम्ही ज्या विषयात तज्ज्ञ आहात त्या क्षेत्रात आता तुमची दखल घेतली जाणार आहे. तेव्हा संशोधन, पोलीस, वैद्यक, मानसशास्त्र, तपास, वित्तीय क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल ठरणार आहे. नोकरी बदलाचा विचार करणाऱ्यांनी हा आठवडा योग्य असून नवीन प्रस्तावांवर चर्चा करण्यास काहीही हरकत नाही. आर्थिकदृष्ट्या मंगळ आणि गुरुचा प्रभाव धनयोग निर्माण करत असल्यामुळे गुप्त लाभ किंवा अडकलेली रक्कम मिळण्याची शक्यता आहे. कर्जफेडीत सुलभता येईल, मात्र जोखीम असलेली गुंतवणूक टाळा, म्हणजे आपल्या कुवतीनुसारच रिस्क घ्या. शेअर मार्केट किंवा लॉटरीसारख्या गोष्टीत भावनेच्या आहारी जाऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. म्हणजे शेअर मार्केट व लॉटरीपासून स्वतःला ह्या आठवड्यात दूर ठेवा. घरात आर्थिक नियोजनांवर ह्या आठवड्यात चर्चा होणार आहे. तुमच्या सासरकडून काही लाभ होण्याची शक्यता आहे. प्रेम व नातेसंबंधामध्ये उत्कटता आणि भावनिक खोली दोन्ही गोष्टी या आठवड्यात वाढणार आहेत. पण शंका किंवा नियंत्रणाची प्रवृत्ती टाळा. संशयित स्वभाव दूर ठेवा. जोडीदाराशी प्रामाणिक संवाद ठेवा. अविवाहितांना एखादी रहस्यमय पण आकर्षक व्यक्ती ह्या आठवड्यात भेटू शकते. त्या बाबतीत कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला तुम्हाला लाभदायक ठरेल. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आरोग्यदृष्ट्या शारीरिक ऊर्जा चांगली असली तरी ताणामुळे किंवा अधिक कामामुळे थकवा जाणवू शकतो. हार्मोनल किंवा पचनाशी संबंधित त्रासांकडे दुर्लक्ष करू नका. ध्यान, प्राणायाम जरूर करा. पाण्यामध्ये वेळ घालवा, म्हणजे पोहणे, अभिषेक करणे, त्याच्यामुळे तुमचे आरोग्य सुधारण्यास मदत होईल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे गडद लाल, शुभ अंक आहे 9, शुभवार आहे मंगळवार. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन ओम क्राम क्रीम क्रोम सहा भौमाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा व आठवड्यात जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा लाल वस्त्र परिधान करा. लाल रंगाचा नॅपकिन, लाल रंगाची पर्स, लाल रंगाचं वॉलेट किंवा लाल रंगाचा रुमाल जवळ ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे चांगले सुपरिणाम तुम्हाला या आठवड्यात मिळू शकतात.